ए, काय गाणं होतं, काय शब्द होते?
तुला कळलं नाही?
मग?
अरे मग मला गाणं काय होतं?
शब्द काय होते, शब्द?
नटीनं मारली खुटी, नटीनं मारली खुटी.
मोठी नाही, मिठी मिठी.
खेडेकरांनी दिले आपल्या हातात कारभार.
हो.
बर.
त्या बाया आपल्याला बोलायचंय. किती वेळा आपण कार्यक्रम पाहतोय, त्या बाईनी पैसे मागितले
नाही.
नाही.
आणि आता जर त्या बाईनी पैसे मागितले, हाय तुमच्याकडे गु खायला पैसा?
मागितले.
नाही, इकडे स्टँड मध्ये खाली.
अरे गुळ गुळ.
त्यासाठी आपण एक नाटक करू. त्या बायांना म्हणायचं, आम्ही चित्रपट तयार करतोय, चित्रपटात काम करण्यासाठी आम्हाला पोरगी भेटेल का?
हो. बर. हा.
द्या आवाज.
मी त्या बाईला बोलून घेतो.
पहिला आवाज देताना वजनात आवाज द्यायचा.
वाजतात ना?
वजनात.
बोलू का? अगं काकू.
टाकू आला.
काय?
वजनात तुला आवाज द्यायला लावलाय.
काय म्हणायचं?
काकू.
मग?
असं नाही बोलायचं.
तू आवाज दे.
आम्ही.
आम्ही.
आबो आले म्हणा इकडं.
नालायक.
वास्तुशिक्षित आवाज आहे.
कसा कसा?
मॅडम, ओ मॅडम.
ओ मॅडम.
हो, केवढी मोठी म्हैस आली.
मायादारी म्हैसमा गाणं आहे.
गाणं आहे वय म्हणलं, गाण्यासारखी म्हैस कुठून आली?
हा. ती बाई उराव पडल्यावर जीव जाईल.
बाबासा.
हा.
छोट्या हातीचं पिल्लू आहे.
ए.
नमस्ते.
नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार.
चालू द्या आता दिवस उजेड सर एवढंच. पुढे पुढे काय आहे का नाही?
कोण तुम्ही? कोण तुम्ही?
आम्ही चित्रपटाचे निर्माते आणि हे आमचे
बरं.
मी डायरेक्टर.
हा?
डायरेक्टर.
हा, तो असं मध्ये पुढे थांबूच नको. डायरेक्टर. बाई, मी चित्रपट तयार करतोय, चित्रपट काम करण्यासाठी मला बाई मिळेल का?
बाई?
हा?
मी चालेल का?
बाई पाहिजे.
मी चालेल का?
ए, तो काही इथं नाही का मग?
हा?
बाई आहे ना.
हा.
अहो बाई, 17-18 वर्षाची मुलगी पाहिजे.
मुलगी पाहिजे.
मुली? मग आहेत की हो मला मुली.
हो. किती आहे?
मला एक खाली एक, एक खाली एक, एक खाली एक, खाली खाली खाली.
हा. बस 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 बस. खालची चिपली असेल ना.
तुझ्या आईचं टनांग हाणलं. खालची चिपली असेल. बायांना असं बोलतो की खालची चिपली असेल. काय समजतो स्वतःला? हे? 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 ते त्याला मारायला गेलो, तोंड इकडे झालं. काय म्हणलं तुम्हाला?
खालची टिपली असेल.
खालची चिपली असेल.
बघा ना.
असं नाही बोलायचं.
असं नाही बोलायचं.
बाई.
काय या?
खालची केवढी आहे?
एवढी.
शान उठलं आणि एसटीत मुतलं.
मापट्यात बॉम्बला.
नाही म्हणजे किती मुली तुम्हाला? हा?
मला मला तीन मुली.
पण बाई, तुमची भाषा इकडची वाटत नाही.
मी इकडचं नाही.
मग?
मी कर्नाटक.
कुठल्या?
कर्नाटक.
लय लांब घातली.
काय या?
चक्कर. तुमचं नाव काय?
माझं नाव मुक्तवल्ली.
हा? बरं झालं.
हा, तिला कोणीतरी मुतावली.
ए ए बाई, इथं काय शान
अरे तिचं नाव आहे मुक्तावल्ली.
नाही होय. बरं, मुतवली तर मुतवली. नवऱ्याचं नाव?
कोतपल्ली.
आई नाव?
काय कोळी शट्टा.
परत सांगा.
माझं नाव मुक्तवल्ली.
हा. नवऱ्याचं?
कोतपल्ली.
आई नाव?
कोळी शट्ट.
तिने आपल्याला शर्ट दाखवला काय? आता गंमत बघ. नमस्कार री नमस्कार.
नमस्कार.
एक कर्नाटकी अण्णा 35 वर्षे झाली की राहतो या इथं.
यांना. अव्वा, काय नमस्कार यांना.
माझं नाव आसर गोंडा पसर गोंडा कोंडा पाडी खुट्टा. आसर गोंडा पसर गोंडा कोंडा पाडी खुट्टा.
मुक्काम.
बेंबवडे केसनन मांडवगण बुलढाणा.
पोस्ट. तालुका. जिल्हा.
ए पाहिलं का रे खेडकरचा खुट्टान बाईचा शट्टा कस काय येणं केलं इकडं?
नाही रे. हे
ते काय झालं, तुमच्या महाराष्ट्रातलं माणूस केलं किंवा त्यांना मला गरवार म्हणतो मी.
हा बर काय हो? होय का?
पाहिलं कराव्या बाईचा नवरा किती हौशी होता, तिला घरावर ठेवलं.
हा आहे का नाही? होय माग तिकडं दरवार दरवार
अरे गरवर म्हणजे गाबणी.
अरे गरोदर. बरं मग
मग आलं किंवा त्याला बघत बघत, पण हे डायरेक्टर लयच मोठं असतं किंवा तुमचं महाराष्ट्र म्हणतो मी.
यानो काय हे दिवसा बघितलं की रात्री बघितलं? दिवसा बघितलं तर जरा बारीक वाटलं, रात्री बघितलं तर लय दांडग वाटलं.
काय
महाराष्ट्र म्हणते मी.
आम्हाला मुली बघायचा. हा नाही नाही, डायरेक्टरचं एकट्याच मोठं ना, आमचं काय कोयतीने कापून टाकलं होय.
अव्वा,
ए, आमच्या गावात काय महाराष्ट्रात नाही का त्या मुलीला आवाज.
काय काय बोलू बाई करोना.
हा
तुला काय झालं?
कोरोना आलाय, मास्क दी मास्क दी. होय तिकडं काय लपड येते का? मास्क लावू दे.
नाही का?
आई का हो, अरे कोणाची आहे?
हा तुझ्या बायकोची
कोणाची आहे? आणि कुठं सापडली?
सापडती कशाला?
हा
मगाशी येता येताच काढून आणली.
लाजा वाटत का लाजा?
तुला काय होते?
स्टेजवर काही कसं घेऊन आता नाटक नाही तर कुठले गजुराचं पाणी.
ए मोया इकडे कोणाची म्हणलं?
हो काय त्याच्या बायकोची आहे.
याच्या बायकोचं माप एवढंच आहे वैर.
तू आला एखादा. काय नाव हिचं?
करोना.
आणि हिचा जन्म झाला त्या टायमिंगला तोंडात बोट घालून बटन दात बाहेर पडले होते. काय लय सुरू आहे तो सगळं.
काय झालं हो? तुम्ही तिच्या दातावर जाऊ नका हो.
का
एका कचक्यात तुमच्या उसाच्या दांडक्याचा तुकडा तुकडा करन ती.
काय झालं?
एका कचक्यात तुमच्या उसाच्या दांडक्याचा तुकडा तुकडाच करन.
पाहिलं का मोया?
आईला रव्या, विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
हा आहे का नाही?
तिने जर तुझ्या उसाचं दांडकं तोडलं, तुला पलूसचं स्टँडच गाठायला लागेल.
तोडलं.
रव्या, तुझ्या ऊसाच्या दांडक्याचे तुकडे करीन म्हणती.
हा बघितलं
लई रस गळल.
पळ पळ इथून. पोरगी नाही आवडली.
नाही आवडली?
नाही नाही.
नाही, 2 नंबरची बोलू.
हा चांगली द्या आवाज.
बाई करू नका,
नोट घेतला की डोकं कसं त्रंग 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 त्रंग. काय नाव आहे तुझं?
करू नका,
का बरं? काय नाव तुझं?
करू नका,
का बरं? काय म्हणते ती पोरगी? काय नाव आहे तिचं?
करू नका.
म्हणजे तिचं नाव करू नका, तसं माझं बी नाव करी.
काय
तू करीन यात्रा कमिटी संघ आम्ही बी बघीन. अरे पहिला आम्ही करीन.
मला पण
तुझ्या आईला बापाच्या अगोदर तू तू कुठं? पहिला बापाचा नंबर असतोय. जर इकडे हे 100 रुपये घे आणि चहा पिऊन ये.
200 200.
200 100 आण.
हा.
हा धर, तुला मी शिकवतो.
हा. हा.
शिकवलं तर चालेल ना?
तुम्ही शिकवणार?
हा कवायत पायापासून पाय जवळ असले की विश्राम आणि लांब गेले की सावधान.
कवायत शिकवणार?
विश्राम सावधान. हे बघ
ए, थोडं फाटो फाटो.
काय फाटो.
पाय पाय पाय.
हा विश्राम. आता हात 1 2 3 4 5 6 7.
तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नैना मदक बर्फी तेरी झलक. अरे क्या चल रहा है, क्या चल रहा है?
फक्त नाही. बाई तुम्हाला एक प्रश्न विचारू का? तुमचा कारखाना बिघडलाय का मशीन मध्ये काय फॉल्ट आहे?
काय झालं?
एक सुद्धा धडाची पोरगी आतून येत नाही.
कुठून आहे?
तर तू ना चांगली द्या आवाज.
3 नंबरची पोरगी. बोलू काय? पुदिना.
तुम्ही थांबा रे, आता मी बघतो पोरी कशी येते. आता आपण बघू तुला. माझा बापाच आहे.
हाय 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 पुदिना लेव पुदिना, हाय पुदिना लेव पुदिना. अरे काय पुदिना
मोगरा आला, मोगरा आला.
रस पेरेगा माय पेरेगा माय.
बाई काय नाव हिचं?
पुदिना.
आणि असं का ठेवलं?
ते काय झाला, मी माझ्या पोटात होती ना, तर पुदिन्याची चटणी लई खाल्ली असती बघ मी.
हा म्हणून हा पुदिना बाहेर आला होय.
अरे हा पुदिना नाही, पुदिना, ही पुदिना.
नाकात काय शेंगदाणा गुतलाय काय?
अरे ही पुदिना आहे का फाटा नाही?
लय मोठा आहे. पोरगी पसंत.
आवडली पुदिना.
हो.
हे चित्रपट निर्मातो तो टप्पा ना उत्तप्पा.
अय्यो, इडली सांबर आणि डोसा.
हे?
आपकी खिदमत में पुदीना पेश है.
होय.
छोटा पुदीना, मोठा पुदीना, खातो का पुदीना?
काय ना, अरे काय म्हणजे तिचं तोंड तरी बंद होईल.
राव्या,
मी पुदिना खातो.
होय.
तू थोडा रस पिऊन येतो का?
काय दिलं?
कोणता पिक्चर तुमचा?
सूर्यवंशी.
सूर्यवंशी.
मग एकच आहे.
किती हिरो? बाई, एक हिरो आहे आणि एकाने काय बोलसा चालणार.
मग
मग 10-15 घेते काय खोज रे? एकाला भागाला होय का तुझं? तिला माझ्या ताब्यात द्यायला.
आ, दुसरी गोळी खाऊन ये जा.
एक हिरो असला ना पिक्चर छोटा होतो.
हा, होय.
लय मोठे हिरो असले का पिक्चर असा मोठा होतो.
छोट्यापासून सुरुवात कर. चालेल.
Light down, action!
दूध चाटून गेला का माय?
Once more, once more! Light down, action!
दूध पिऊन गेला का माय?
काय रे?
एका दणक्यात तिने होत आतमध्ये घातले.
अरे त्याचं काय झालं, तिला घ्यायचं होता तुझा मुका, तिने तुला जवळ वडायला आणि तू जाऊन भंपरवर आदळायला.
हा, दुसरा अक्षय, दुसरा अक्षय.
Light down, action!
हा हा, कमान बेबी.
हा, हा.
नो, कौन सी कलर की चड्डी पहने हो आज?
बोंगळाचे बोंगळाच
त्याच लायकीच आहे तू. करीन का पिक्चरचा सीन करतो का पिक्चर टाकीत बसतो?
पिक्चरचा सीन. तुला दरवाजा कोणी उघडा ठेवलाय?
Light down, action!
Tip tip बरसा पानी,
ऐ, ऐ. काय करतोय गाचपणा? काय करतो रे? काय करतो?
त्यांच्या बघत बघत बेल्ट लावत होतो जरा.
अरे पण लक्ष दे ना, लोकांचा गैरसमज होईल ना.
झुकेगा नहीं साला.
अरे मैं भी झुकेगा नहीं साला.
असं करशील तर हात गुतेगा ना साला. ए मम्मी, ते हिरो लयच गांडू आहे. लवकर आवडतच नाही. माझा सगळा मोसम जातो ना गो.
ए हिरो, अरे कर की रे पटापटा.
काय?
ते पिक्चरचं सीन आहे.
500 पावरची गोळीच खाऊन येतो आता.
गोळ्या खा.
काय करती?
पुदिन्याला वाऱ्या घालते.
Light down, action.
Tip tip बरसा पानी. टिप टिप बरसा पानी.
कसला?